बोलवलं आणि बालविवाह प्रतिबंध करण्यासाठी काय उपाययोजना आपण करू शकतो त्याबद्दल बोलण्यासाठी बोलवलं. मला वाटतंय की माननीय इनामदार मॅडम आणि दोंदे साहेबांनी बऱ्यापैकी सांगितलेलं आहे की बालविवाह म्हणजे काय, त्याला प्रतिबंध कसा करायचा, काय आपण कोणाला कॉल करायचा, तुमच्याकडून सरांनी नंबर सुद्धा पाठ करून घेतलेले आहेत. फक्त म्हणजे मी पोलीस स्टेशनला काम करताना मला प्रॅक्टिकली काय गोष्टी दिसतात त्याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगते. आता साधारणतः कसं आहे की लहानपणापासूनच आई लहान मुलांना आमची भीती दाखवते की रडू नकोस, आता मी पोलीस काकांना बोलवेल, ते तुला ओरडतील. तर लहानपणापासूनच मुलांमध्ये पोलिसांबद्दल एक भीती निर्माण केलेली आहे की पोलीस म्हणजे दम देतात, मारतात, घाबरवतात. तर तसं नाही आहे. म्हणजे तुम्ही सरांनी जसं सांगितलं की जो आमचा पोलीस स्टेशनला फोन करायचा जो नंबर आहे एकशे बारा, तुम्ही कधीही जसं तुम्ही वन झिरो नाईन एटला फोन करू शकता तसं एकशे बारा नंबरवरती जर तुम्हाला तुमच्यासोबत कुठलाही चुकीचा प्रसंग घडला तर तुम्ही डायरेक्ट आम्हाला कॉल करू शकता एकशे बाराला. पाच ते दहा मिनिटामध्ये आमची पोलीस गाडी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि मुळात म्हणजे पोलिसांना घाबरण्याची काहीच गरज नाहीये. आणि जनरली काय होतं, आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मुला मुलींचं वय लहान आहे, लग्न करू नये, सगळं माहिती आहे. पण लग्न जेव्हा होतं, लग्न तोपर्यंत पण पोलिसांपर्यंत म्हणजे माहिती येत नाही. लग्न झालेलं असतं जेव्हा ती मुलगी गरोदर असते, गरोदर असून ती जेव्हा हॉस्पिटलमध्ये जाते प्रसूतीसाठी तेव्हा आमच्यापर्यंत ती माहिती येते की असं असं झालेलं आहे. म्हणजे लग्न प्रतिबंध करणं खूप लांब राहिलं, म्हणजे ती ती स्टेज सध्या अजून आलीच नाहीये की लग्न होतात. आता सगळ्यांना माहिती आहे की लग्न नाही झालं पाहिजे लहान वयामध्ये, पण तरी सुद्धा लग्न होतात. सगळ्यांना माहिती आहे जागरूकता झाली पाहिजे, पण लास्ट स्टेजपर्यंत जेव्हा येते ती मुलगी, आता मगाशी मॅडमने जसं सांगितलं तसं लहान वयामध्ये आपलं म्हणजे लहान मुलींचं जे आहे शरीर वगैरे तयार नसतं प्रसूतीसाठी किंवा गरोदरपणासाठी, पण जेव्हा हॉस्पिटलमध्ये जात ती मुलगी जाते, ते पण सरकारी दवाखान्यामध्ये, काही लोक चुकीचं वय पण सांगतात, मग हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर आमच्यापर्यंत माहिती पोहोचते. तर मला असं वाटतं की यामध्ये अंगणवाडी सेविकांचा महत्त्वाचा रोल आहे. तुम्ही मला वाटते तुम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन मुलींची जी मासिक पाळी वगैरे आहे त्याच्या पण तुम्ही नोंदी घेत असता. आणि आमच्या असं निदर्शनास आलं की काही मुली चुकीच्या माहिती पण देतात, चुकीच्या तारखा सांगतात. तर मला असं म्हणजे मुलींना पण सांगायचं की तसं करू नका. जे पण तुमच्या शरीरामध्ये जे पण बदल घडतायत, अंगणवाडी सेविका आशाताई आहे, आपले सरकारी डॉक्टर आहेत सरकारी दवाखान्यामध्ये, माहीमला सरकारी दवाखाना कुठे आहे माहिती आहे तुम्हाला? काही जरी तुमच्या बॉडीमध्ये काही पण होत असेल तर त्यांना जी आहे ती खरी खरी माहिती तुम्ही सांगा. मग पुढे एकदा पोलीस स्टेशनपर्यंत तुम्ही आलात मग त्याच्यानंतर गुन्हा दाखल करण्याशिवाय पर्याय आम्हालाही नसतो.
म्हणजे शेवटचा पर्याय हाच असतो की गुन्हा दाखल होणे. आणि एकदा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झाला तर मग त्रास सगळ्यांनाच होतो. म्हणजे सगळ्यांना वाटतं की आम्ही म्हणजे सगळ्यांना कसं वाटतं की पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली, झालं आमचं काम संपलं. पण तसं नाही आहे. पोलीस स्टेशनला तुम्ही तक्रार दिली किंवा तुम्ही तुम्हाला जरी इच्छा नसेल, तुमच्या आईवडिलांना जरी तक्रार द्यायची नसेल, मग तेव्हा आम्हाला स्वतःहून पोलिसांना ती त्याची दखल घ्यावी लागते, तो गुन्हा नोंद करावा लागतो. आणि एकदा गुन्हा दाखल झाल्यानंतर मग त्रास सगळ्यांनाच होतो. तुमच्या आईवडिलांना होतो, समोरचे जे मुलं आहेत त्यांच्या आईवडिलांना होतो, मग तुम्हाला कोर्टामध्ये जायला लागतं. आपण लहानपणापासून काय ऐकतो, शहाण्याने पोलीस स्टेशनची आणि कोर्टाची पायरी चढायची नाही. तेच खरं आहे. जेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये येता आणि कोर्टामध्ये जेव्हा तुमचा गुन्हा जातो तर त्रास सगळ्यांना होतो. आणि मी थोडं थोडंसं विषयांतर करते आता. म्हणजे आई वडील आहेत, जे घरातले मोठे व्यक्ती आहेत, म्हणजे जे पण असेल, आर्थिक परिस्थिती असेल, सामाजिक असेल, त्यांना लहान म्हणजे मुलांची किंवा मुलींची लहान वयामध्ये लग्न करायचे असतील, म्हणजे आई वडील सुद्धा करतात. पण आता हल्ली जे सोशल मीडिया आलेला आहे, इंस्टाग्राम कोण कोण वापरतं? सोशल मीडियावर म्हणजे मला असं वाटतं की इथे जेवढे पण आहे सगळे आपल्या आईवडिलांचा मोबाईल वापरत असतील, सोशल मीडियावर बरेच जण असतील. आणि आपलं पालघर बोईसर बऱ्यापैकी शहरीकरण झालेलं आहे, त्यामुळे आपल्याकडे दुसऱ्या राज्यातले परप्रांतीय सुद्धा इथे येऊन नोकरीसाठी काम करत असतात. आणि त्याच्यामुळे काय होतं, मुली मुलं इंस्टाग्रामवरती एकमेकांना फॉलो करतात, एकमेकांशी गप्पा वगैरे करतात आणि आपल्याला ती व्यक्ती माहीत नसते. आपण सगळा काय म्हणजे आपली सगळी माहिती आपण इंस्टाग्रामवरती फेसबुकवरती टाकत नाही. मग ते एकमेकांशी बोलतात, एकमेकांशी भेटतात, मग ते सगळ्या गोष्टी होतात. आणि मग मुलींना सुद्धा असं असतं की त्यांना जसं सरांनी सांगितलं की मुलं आवडायला लागतात किंवा मुलांना मुली आवडतात, मग त्यांना एकत्र राहायचं असतं, लग्न करायचं असतं. आणि बऱ्याचदा काय होतं की जे आता आपल्या महाराष्ट्रातल्या मुलींना परप्रांतीय सुद्धा आवडतात आणि मुली असं आम्हाला असं निदर्शनास आलेलं आहे की बऱ्याच मुली बाहेर राज्यात जातात त्यांच्यासोबत, कुठलाही विचार मागचा पुढचा काहीच विचार करत नाही, आईवडिलांचा विचार करत नाही. मग त्यात सगळेच आले, उत्तर भारतीय जे पण उत्तर भारतामध्ये जेवढे पण राज्य आहेत तिकडे जाण्याचा कल जास्त असतो. आणि आपल्याला माहि म्हणजे बऱ्याचदा काय होतं की आपल्याला त्या वयामध्ये समजत नाही मुलांना मुलींना आपण काय करतोय ते त्याची एवढी समज नसते, त्याची एवढी जाण नसते. आणि मग याचा परिणाम पुढे जाऊन खूप वाईट होतो. म्हणजे आपण बऱ्याच गोष्टी तुम्ही न्यूजपेपरमध्ये ऐकत असाल की देह विक्री केली जाते मुलींची, ह्युमन ट्रॅफिकिंग ऐकलाय का शब्द तुम्ही? मग त्यातूनच ह्युमन ट्रॅफिकिंग पुढे जातं आणि मग पुढे खूप त्रास होतो मुला मुलींना. परराज्यात जातात, मग तिथून देह विक्रीसाठी मग त्या मुली किंवा मुलं जे पण आहे ते विकले जातात, मग तिथून पुढे सगळ्यांना त्रास होतो.
आणि जसं मॅडमनी म्हटलं तसं इथे म्हणजे मला वाटतं की आई वडील सुद्धा असायला पाहिजे होते मुलांचे, किंवा त्यांना पण जास्त माहिती देता आली असती. आणि मला असं वाटतं की मुलं सुद्धा, म्हणजे मी सरपंच मॅडमना सांगते, मी परत एकदा कदाचित म्हणजे भुवनेश कीर्तन शाळेमध्ये येईल आणि ते मुलांना सुद्धा सांगेल. म्हणजे माझं असं म्हणणं आहे की मुलां म्हणजे मुलींना सोबत मुलांना पण जागरूकतेची गरज आहे, कारण मुलांसोबत पण जास्त अत्याचार होतात. आणि तुमचं वयच असं आहे की तुम्हाला तुम्ही ज्या गोष्टी करताय, आता जसं आई वडील सुद्धा तुमचं लग्न लावत असेल, तुम्हाला कधी कधी समजत नाही की आपल्यासोबत चुकीचं होतंय, मग ते तुम्हाला जाणीव करून म्हणजे सांगणं खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही तु-, समजा आता तुझ्यासोबत एखादी गोष्ट होत असेल, तुमच्या मैत्रिणीला सांगा तुम्ही. कधी कधी आपल्याला स्वतःला समजत नाही की आपल्यासोबत काहीतरी चुकीचं होतंय, मग तुम्ही बोललं पाहिजे, शिक्षकांशी बोललं पाहिजे, जसं तुमच्या आशाताई आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, त्यांच्याशी बोललं पाहिजे. कधी कधी काय होतं, आता सरांनी सांगितलं की आपण आपल्या आईवडिलांना सांगायचं, आत्या काका मामा ह्यांना तुम्ही सांगू शकता, पण कधी कधी काय होतं की ते, ते सुद्धा आपलं ऐकत नाहीत. अशा काही काही घरांमध्ये त्यांना असं वाटतं की तू लहान आहेस, तुला काही समजत नाही, ते सुद्धा आपलं ऐकत नाही आणि ते आपल्याला वेड्यात काढतात की नाही तुला काहीच कळत नाही. तुमच्यासोबत एखादी वाईट गोष्ट झाली तर मग तुम्ही कधीही एनी टाईम, म्हणजे चोवीस तासही आमचं पोलीस स्टेशन ओपन असतं, तुम्ही कधीही पोलीस स्टेशनला येऊन मा-, माझा नंबर वाटल्यास तुम्ही देऊन जा, तुम्ही मला फोन करू शकता. आणि आम-, पोलिसांना घाबरायची काहीच गरज नाही आहे. आणि मला सांगा आता इथून पुढे म्हणजे आई वडील जर मुला मुलींचं लग्न करतात तर मुलींना सुद्धा लग्नाची खूप घाई असते. तुम्हाला सगळ्यांना लग्न करायचं की पुढे शिकायचंय? नाही. हा, मग मुलींना सुद्धा या वयात, हे जे तुमचं वय आहे पंधरा सोळा दहावी अकरावीचं जे वय आहे त्या वयामधल्या मुली किंवा मुलं जास्त पळून जाताना आम्हाला जास्त निदर्शनास येतात, अ, पोलीस स्टेशनला काम करताना आम्हाला दिसतं. पण एकदा तुमचं एक वय गेलं ना, वीस एकवीस झालं ना, मग तुम्हाला आपोआप ती समज येईल. तुम्हाला स्वतःला समजत नाही की तुम्ही, अ, एवढी जात नसते तुम्हाला. त्यामुळे आई वडील जे सांगतात फक्त तेवढंच ऐकायचं. आई वडील आपल्या चांगल्यासाठी सांगतात, कारण, अ, बऱ्याचदा असं होतं की पोलीस स्टेशनपर्यंत जेव्हा येतात आम्ही सुद्धा जीवाच्या आकांताने सांगत असतो मुलींना, आई वडील सुद्धा सांगतात, पण आमच्या गोष्टी कळत नाहीत. जो समोरचा जो मुलगा असतो, अ, तो जे सांगेल तेच करायचं असतं. त्यामुळे तुम्ही असं करू नका, आई वडिलांचं ऐका, आई वडील आपल्यासाठी चांगलंच करत असतात. अ, लग्नाचं जे, अ, लग्न आपल्याला करायचंच आहे, कुठल्याही म्हणजे जे जेव्हा योग्य वेळ येईल तेव्हा तुम्ही लग्न करा, तुमच्या पसंतीच्या मुलाशी करा, पण एकदा आधी तुम्ही चांगलं शिका आणि नंतर मग तुम्ही लग्न करा. आणि जर लग्न जर तुमच्या इच्छेविरुद्ध होत असेल तर तुम्हाला माहिती आहे, सरांनी सांगितलं कुठल्या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचं ते सांगितलेलं आहे.
लहान वयात मुला मुलींचे लग्न.